भाजप आमदार मनोज घोरपडे आपल्यासोबत आहेत. आपण गडकरींची भेट घेतलेली आहे. नक्की या भेटीमागचं कारण काय आहे?
खरं तर सेगमेंटल पूल उंब्रज तालुका कराड हा प्रश्न बरेच दिवसापासून प्रलंबित आहे. खरं तर त्यामध्ये मागं उंब्रजकरांनी फार मोठं आंदोलन केलं आणि रस्त्यावर उतरायला त्या ठिकाणी मी पण होतो. त्यामध्ये आमच्या केसेससुद्धा झालेले आहेत आणि हा पूल होणं हे उंब्रज शहरच नव्हे तर उंब्रजच्या आजूबाजूच्या सर्वच गावचा विकासाच्या दृष्टीतनं, रोजच्या ट्रॅफिकच्या दृष्टीतनं अतिशय महत्त्वाचा असा हा प्रश्न होता. आणि त्या संदर्भात माननीय रस्ते विकास मंत्री, केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी साहेब यांची आम्ही काल भेट घेतली आणि त्या ठिकाणी तत्वतः मंजुरी या सेगमेंटल पुलासाठी गडकरीजींनी दिलेली आहे. तसंच नागठाणेचा पण एक विषय होता अंडरपासचा, ते साईज मोठी करण्याच्या संदर्भात त्यासाठी सुद्धा त्यांनी त्या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. हा विषय दिल्लीमध्ये आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांनीसुद्धा उचललेला आहे आणि असं सगळ्यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी हा विषय मार्गस्थ होण्याच्या टप्प्यात आहे, म्हणजे झाला आहे म्हणायला काय हरकत नाही.
मेंटल पूल येणाऱ्या 4 महिन्यामध्ये पूर्ण होईल अशी अपेक्षा आमदार मनोज घोरपडे यांनी व्यक्त केली आहे. सहकारी अजिंक्य गुट्टे सह अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, नागपूर.